दिवाळीचे व्हिडिओ तुम्ही बघताय ना सगळे, दिवाळीतल्या फराळातले व्हिडिओ सगळे अपलोड केलेले आहेत बघा. असे तुमचे पण व्हायला पाहिजे, माझ्यापेक्षा भारी व्हायला पाहिजे.
होय.
आणि सांगा कमेंट करून तुमच्यापेक्षा पण भारी झालेत म्हणून. अगदी कुरकुरीत खुसखुशीत खमंग अगदी मस्त. प्रत्येक शंकरपाळी बघा अगदी कुरकुरीत खुसखुशीत झाली आहेत मस्त. हे बघा. नमस्कार, मी शांती श्रीकांत Gazane आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना तिखट शंकरपाळी करून दाखवणार आहे. जितकी आपण गोड शंकरपाळी दिवाळीत करतो ना, तशीच मी तुम्हाला ही तिखट शंकरपाळी करून दाखवणार आहे. आणि इतकी हलकी फुलकी होते ना आणि कधी संपते ना खाऊन ती पण समजत नाही का हवे.
होय, मस्त लागते चवीला.
<laughs> होय, आणि टोमॅटो सॉस बरोबर वगैरे खाल्लं ना तर ती भारीच लागते. अशी या दिवाळीत तुम्ही ना ही तिखट शंकरपाळी नक्की करून बघा. आणि ही तिखट शंकरपाळी ना बनवायला इतकी सोपी आहे ना, अगदी अर्ध्या तासात ही शंकरपाळी अगदी तयार होते बघा. आणि तयार करून ठेवलात ना की महिना पंधरा दिवस तुम्ही आरामात खाल, पण हवाबंद डब्यात ठेवायची आपण. हा, कुठलेच पदार्थ तुम्ही दिवाळीचे बनवलात ना, दिवाळीचे काय आणि कुठलेच काय बघा, तर हवाबंद डब्यात ठेवलात ना की किती पण वस्तू आपली चांगली टिकते, काय हवे, खराब होत नाही असं.
हा, खराब होत नाही.
तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी साहित्य बघा. हा मी इथे मैदा घेतलाय, अर्धा किलो मैदा घेतलाय, दीड चमचा जिरं घेतलाय, एक चमचा ओवा घेतलाय आणि एक चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घेतली आहे, चवीपुरतं मीठ आणि अर्धा किलो मी मैदा घेतलाय ना, अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला हा बघा हा असा मी चमचा घेतलाय, एवढा चमचा घ्यायचा, अगदी छोटा नाही घ्यायचा आहे, एवढा चमचा मी घेतलाय बघा. एवढा चमचा मी दीड चमचा हे जिरं घेतलाय आणि एक चमचा ओवा घेतलाय बघा. जिरं का जास्त घेतलाय, जिऱ्याची चव यायला पाहिजे शंकरपाळीत, त्या आपल्याला मोहन टाकायचं आहे तेलाचं, म्हणून मी इथे अर्धा किलो मैद्यासाठी चार चमचे तेल घेतलंय. आता हा मैदा मी ना चाळून घ्यायचा, जरी आपण दुकानातून चांगला फ्रेश आणला की किती असू दे, पण कसं चाळून आपल्याला मैदा घ्यायचा. हे बघा मैदा चाळून घेतलाय, ह्याच्यातला थोडासा ना मैदा आपण असा काढून घ्यायचा, म्हणजे का लावायला पाहिजे ना पीठ जरा म्हणून. आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मीठ बाकी बरोबर टाका हा. मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचा मैदा चांगला. आणि आता आपल्याला ह्याच्यात तेलाचं मोहन टाकायचं आहे. हे बघा असं कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं हा. आणि तुम्ही हे चमच्यानं असं मिक्स करून घ्या हा, म्हणजे का हाताला चटका वगैरे लागेल म्हणून. आणि चांगलं हे तेल असं चोळून घ्यायचं मैद्याला. हे बघा जिरं टाकायचं आहे, ओवा जरा हातावर असा चोळून टाकायचा बघा.
आणि मिरची पावडर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आधी. आणि मिरची पावडर जर तुमच्याकडे नसेल ना तर घरात तुम्ही कुठला मसाला वापरताना तो टाकलात तरी पण चालेल. काय हवे?
चालेल हो, एखाद्या वेळेस कधी नसते मिरची पावडर.
हां हां असं चांगलं असं मिक्स करून घेतलंय. आणि आता आपल्याला हे असं पाणी थोडं थोडं पाणी ओतून ना पीठ चांगलं हे भिजवून घ्यायचं. असं थोडं थोडंच पाणी ओतून आपल्याला हे पीठ ना भिजवून घ्यायचं. एकदा कसं नाही तर जास्त पाणी पडलं की पीठ पातळ होईल. आपल्याला हे पीठ कसं पातळ नाही करायचं आहे जास्त. चपातीचा पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं आपल्याला घट्ट करायचं आहे हे पीठ. हा, हे बघा असं पीठ चांगलं असं मळून घेतलंय. घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे बघा, चपातीपेक्षा जरा असं घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचा. आणि हे पीठ आपल्याला ना हे झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं आपल्याला असं ठेवायचं. पाच मिनिटंच ठेवायचं हा, जास्त नाही ठेवायचं आहे. म्हणजे का नाहीतर मग मैदा कसा नंतर मग तो पातळ होतो. काय बे?
हा, पाच मिनिटं पुरेशी आहे.
हां, असं सगळी चव ना जरा उतरायला पाहिजे अशी. पिठाला बघा पाच मिनिटं झाली तर आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण का मैदा तो पातळ होत जातो मग. असं मी कसं बाबेला जरा मळून देते, गोळे करून देते आणि बाबे मग चांगले कापेल शंकरपाळ्या मस्त.
होय, पटापट शंकरपाळ्या आईला कापून देते.
हा, मग मी तळून घेते, पटकन होईल. आणि ह्या कामाला कसं दोन माणसं पाहिजेच. हा, आणि
होय, एकान शंकरपाळ्या कापून दिल्या पाहिजेत, एकान तळलं पाहिजे, पटापट होतं ना आई.
होतात. हे बघा, आणि आता आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, थोडंसं हा, जास्त नाही. हाताला असं तेल लावायचं आणि चांगलं पीठ ना हे मळून घ्यायचं, असं मळून घ्यायचं चांगलं. असं हे पीठ बघा असं मस्त मळून झालेलं आहे. असं आपल्याला मळून घ्यायचं चांगलं. हे बघा जिरं ओवा व्यवस्थित पडला आहे आणि दिसतायत भारी नाही हवे असं.
मस्त दिसतंय, रंग पण सुंदर आलाय.
हा, आणि गोळा आपल्याला आहे ना छोटाच घ्यायचा आहे. हा, म्हणजे आपला पोलपाट केवढा आहे ना त्या अंदाजानुसार आपण असे गोळे करायचे. म्हणजे का आपल्याला हे चपातीपेक्षा अशी पातळ लाटायची आहे, पातळ लाटायची.
होय, पातळ लाटलास ना की खुसखुशीत छान होतात ना आई.
हा असं. आणि जाड लाटलात ना मग ती मऊ पडणार नंतर असं.
मऊ पडते. होय, म्हणून पातळ लाटायचे, मग छान कुरकुरीत पण होतात.
हा होतात.
आणि आपल्याला लावायसाठी ना थोडा मैदा घ्यायचा आहे
हा, थोडंसं लावायचं.
आणि लाटायचे एकदम पातळ अशी आपल्यालाही लाटून घ्यायची आहे. सगळ्या बाजून समान मस्त अशी पातळ लाटून घ्यायची.
हा,
हे बघा, एवढी पातळ आपल्याला ही चपाती अशी लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल ना आई तेवढी अशी पातळ लाटायची ना.
हा होय, मग कुरकुरीत खुसखुशीत होतात चांगले.
हे बघा होतात. अशी मी चपाती एक लाटून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही सुरीन कापलात तरीही चालेल किंवा मी इथे सँडविच कटर घेतलाय त्यांनी कापायचं लगेच होतं.
होय,
असेल ना तर वापरा, नाही तर सुरीन कापायचे.
सुरीन कापायचे.
असे आपण सुरुवातीला कट पाडून घ्यायचे. तुम्हाला शंकरपाळी किती मोठी छोटी हवी आहे, कुठच्या आकाराची हवी आहे तशी कापलात तरीही चालेल.
चालेल, पण जरा मोठे करायचे हे.
हां, मी दिसतात सुंदर.
हा
बघा किती सुंदर दिसतायत ना आकार असे. असे आपल्याला कापून घ्यायचे आहेत.
हा, अशा आकारावर कापलात ना की दिसतात पण भारी.
होय, मस्त दिसतात.
हा,
तळल्यावरती आणखीन भारी दिसतात. तशीच एक दुसरी चपाती लाटून घ्यायची अशी आणि शंकरपाळ्या पाडायच्या.
जाड लाटलात ना की कसं मग मऊ पडणार, ती खुसखुशीत होणार नाही.
हां, होणार नाही म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे ते.
हा,
मऊ पडते आणि टिकत नाही मग जास्त दिवस, कुरकुरीत आणि खुसखुशीत होत नाही.
टिकत नाही. हे बघा, एवढी अशी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. म्हणजे हे जिरं आणि ओवा ना असं हाताला लागायला पाहिजे. हे बघा, एवढी आपल्याला पातळ लाटायची.
हां, असं वरचं पीठ लागता कामा नये.
हा होय.
बघा जिरं आणि हाताला लागतंय ना.
तेल तापत ठेवलंय, तेल पण तापलंय बघा. आता आपण हे शंकरपाळ्या तळून घेऊया. आणि तेल आपल्याला जास्त तापवायचं नाही आहे हा. शंकरपाळी टाकल्यावर अलगद अशी म्हणजे हळूहळू वर यायला पाहिजे आहे, नाहीतर कसं प-, तेलाला जास्त अशी वाफ नको यायला आहे. एवढं तेल आपल्याला तापवून नाही घ्यायचं आहे, कमीच तेल तापवायचं आहे आपल्याला. दाखवते तुम्हाला. हे बघा, एवढं तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर तुम्ही तळलात ना की कसं मग करपतील आणि कुरकुरीत होणार नाही मग.
हां,
म्हणून आपल्याला कमीच गॅस करून, चूल पण मी कमीच केली आहे, आग कमी करून आपल्याला हे शंकरपाळ्या तळून घ्यायचे आहेत.
आणि आग कमी करून आपल्याला हे कुरकुरीत असे तळून घ्यायचे. आणि फास्ट गॅसवर तळलात ना की कुरकुरीत होणार नाही.
हा, म्हणजे मऊ पडतील थोड्या वेळाने त्या.
हा, मऊ पडतात. हे बघा असे कुरकुरीत व्हायला हवेत. आवाज येतोय ना? हे बघा असे आता सगळे काढून घ्यायचे.
एकदम कुरकुऱ्यासारखे दिसतायत ना बघा, मस्त दिसतायत,
होय मग सगळं असं तेल ना नितळून घ्यायचं. हा, कुरकुरीत खुसखुशीत. आणि अशी चाळण घ्यायची आणि अशा चाळणीत काढायची बघा. असाच आता दुसरा घाणा सोडूया. टाकताना कसे असे पटापट टाकायचे. असे बघा कडक लागायला पाहिजे हा झाऱ्याला. आता काढून घेते. सगळं तेल असं नितळून घ्यायचं झाऱ्याने बघा असं.
मस्त लागतात चवीला पण.
हा
तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
हा असे तुमचे पण व्हायला पाहिजे, माझ्यापेक्षा भारी व्हायला पाहिजे.
होय
आणि सांगा कमेंट करून तुमच्यापेक्षा पण भारी झालेत म्हणून. हे बघा दिवाळीचे व्हिडिओ तुम्ही बघताय ना सगळे, दिवाळीतल्या फराळातले व्हिडिओ सगळे अपलोड केलेले आहेत बघा. आणि नक्की तसेच्या तसेच करून बघा आणि कमेंट करून पण सांगा काय हवे.
होय हो, एकदम परफेक्ट प्रमाणात दाखवलेले आहेत.
हा
वजनी प्रमाण देखील आहे, कपचं वाटीचं देखील आहे प्रमाण. नक्की सगळे पदार्थ ह्या दिवाळीत नक्की करून बघा घरी आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुमचा हा फराळ कसा झाला तो.
हा होय. सर्व शंकरपाळी इथे तळून घेतलेत आहेत बघा, अगदी कुरकुरीत खुसखुशीत खमंग अगदी मस्त. प्रत्येक शंकरपाळी बघा अगदी कुरकुरीत खुसखुशीत झाली आहेत मस्त. हे बघा अशी व्हायला पाहिजे हा मस्त. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच्या असे तुम्ही तिखट शंकरपाळी नक्की करून बघा ह्या दिवाळीत. या खायला.